नमस्कार सर, आपलं नाव आणि इथला पत्ता सांगा.
नमस्कार नमस्कार. शिवाजी ऋषीनाथ यादव, राहणार तुपेवाडी, तालुका बदनापूर, जिल्हा जालना.
ओके. आता जे आपण कारल्याची व्हरायटी लावली आहे ती कोणती आहे?
हां, हे ही वीस ते तीस आहे.
यू एस तेहतीस. आणि ह्याच्यासाठी बेसल डोस वगैरे काय काय दिला आहे आपण?
बेसल डोस मी कृषी अमृत दहा बॅग टाकले, रूट न्यूट्री.
कृषामृत धाब्या का? हां हां root nutri R A R N P H म्हणजे जे पुन्हा आहे रूट न्यूट्री पेस्ट आणि हेल्थ, ते किती किती दिलं आहे?
हां, L हां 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 ते तीन तीन किलो गेलं.
ते तीन तीन किलो.
हां,
म्हणजे आणि क्षेत्र किती आहे?
क्षेत्र हे अर्धा एकर आहे.
अर्धा एकर.
हां,
म्हणजे अर्धा एकराला तुम्ही एक एकराचा डोस दिला.
नाही सर, मी आपलं कसं माहिती आहे का, ते राम आपली राम सरांचं म्हणणं आहे बाबा, तुम्ही जेवढं टाकसान तेवढं खाऊ द्या, खाऊ घालसान तेवढं पॉवरफुल झाडाला देईल असं म्हणणं.
हां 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 बरोबर आहे. म्हणजे आपला हा जो डोस आहे तो एकराचा आहे, तुम्ही अर्ध्या एकरालाच दिला.
हां हां
म्हणजे राम सर आपल्याला नेहमी सांगतात की तुम्ही जेवढं खायला द्याल चांगलं जमिनीतून पोषण द्याल तेवढं मजबूत होतं.
हां तेवढं तेवढं मग मग मज मजबूत बनावं.
आणि हे आता आपण इकडं पाहतोय.
हां,
हे साधारणतः लागवड कधीची आहे आणि किती दिवस झालेत?
हे या लागवड काही नाही, दोन जानेवारीची.
दोन जानेवारीची. आणि आज तारीख किती आहे?
आज सत्तावीस आहे, सत्तावीस फेब्रुवारी.
सत्तावीस सत्तावीस फेब्रुवारी. म्हणजे साधारणतः हे पन्नास दिवसाच्या आसपासचा प्लॉट आहे.
पन्नास चालू झाला नाही, पूर्ण चालू झालं.
आता पोलन चालू झालं आणि सेटिंग पण आपण बघतोय, सेटिंग मस्त झाली.
हां, सेटिंग मस्त आहे, काही अडचण नाही. हां,
आणि ह्याच्यासाठी तुम्ही खर्च काय काय किती केला साधारणतः आतापर्यंत?
आत्तापर्यंत आत्तापर्यंत काय एक पंधरा तर सतरा अठरा हजार रुपये गेले बघ
सतरा अठरा हजार रुपये गेले.
लागले. हां,
आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला काय समस्या, रोग वगैरे काय?
नाही सध्या काहीच नाही, काहीच नाही. फक्त थोडीशी बुरी डावणी आली तर आपण डिसीज फायटर पेस्ट ते घेऊन टाकली.
हा, म्हणजे कुठं तरी नॉर्मल.
नाही, त्याला तर रोगच नाही म्हणता येत.
हा, पूर्ण प्लॉट बघितला तर तुम्हाला दोन चार ठिकाणी फक्त नॉर्मल अटॅक दिसतील, नाहीतर अजिबात एक टक्का सुद्धा बाकीकडे काही समस्या नाही.
हां, आढळ हां, नॉ नॉर्मल नॉर्मल काही नाही, काही नाही, काहीच नाही, काही नाही, नॉर्मल.
आणि जे बाकीचे तुमच्या सोबतचे प्लॉट आहेत केमिकलचे वगैरे, त्यांची काय अवस्था आहे?
हां, त्यांची ते तुम्हाला सांगतो सर, ते काय तुम्हाला मी पहिल्यांदा सांगितलं, गंमत काय माहिती आहे का, ते रासायनिकचं काय असं मारलं की असं ताबडतोब अटॅक येतो बा, आणि काय कमी जास्त झालं तर मावचिरत येत. आता समज ही स्प्रिंग आहे बा, ही स्प्रिंग स्प्रिंगनं काय होतं माहिती आहे का, ही स्प्रिंग हे जास्त जर समज आपण हाड फवारणी केली हे जाईल गुंडळून टाक गुंडळून जातं पाहिजे असं वाकडं सगळं झाडाची कानू बी फक्त याच्यावर आहे.
हां हां हां
हे ना तुम्हाला समजतं ना, हे याच्यावर सगळं फक्त पुन्हा झाडा पुन्हा पानं बी एकदम रुंदीकरण आहे, काही अडचण नाही, सगळं व्यवस्थित आहे.
ओके हां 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 आपण जर पूर्ण प्लॉटमध्ये बघितलं तर हे सगळं तुमचं असंच आहे, सेमच आहे सगळे.
हां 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 सगळं सगळं काय अडचण नाही, कुठं जकडेल नाही, कुठं काही नाही, काही नाही अडचण नाही, सगळं लंबल आहे.
आणि आता जे आपण पन्नास दिवसापासून वापरताय, मग ह्याच्यामध्ये तुम्हाला एका दुसरा केमिकलचा हात घेऊ वाटला नाही का?
नाही नाही नाही, अजिबात नाही, गरजच नाही ना त्याला, अटॅकच नाही ना, खर्च करायचं कशाला.
का अच्छा अच्छा, म्हणजे काही समस्याच नसली.
हां, दोन महिने झाले साहेब, आत्ताशी दोन फवारणी झाले.
हां, डिसीज पेस्ट.
ओके, ती पण डिशीजच्या आणि पेस्टच्या, बाकीचं काहीच नाही.
हां, बस दोन पाव. नाही नाही, बाकी काय नाही. हां,
अं, आता मग ह्याचं पाण्याचं नियोजन वगैरे कसं असतं काय?
पाण्याचं मी आता हे काय करतो माहिती आहे का, तिसऱ्या चौथ्या तिसऱ्या चौथ्या सोडतो दोन दोन तास. आता माल माल लागेल ना तर तेव्हा मग समज तीन तीन घंटे तीन मग तीन चार तीन चार घंटे सोडणं आहे.
मग हां,
म्हणजे माल असल्यामुळे पाणी जास्त लागणार, उन्हाचं टेम्परेचर बी ना.
पाणी जास्त लागतं. हां, आणि आपला जो परिसर आहे इथं ऑलरेडी इथं पाणी कमी आहे.
हां, पाणी कमी ना, पाणीच नाही पाणीच नाही.
हां, पाणीच नाही.
हां,
आणि मग पाण्यासाठी तुम्ही काय केलं एक मागाशी सांगत होता.
ते पाण्यासाठी असं आमच्या मालकाने एका जणाकडून आता असंच म्हणले मला, बाबा तुम्हाला काही थोडेफार पैसे आम्हाला ते तुम्हाला काही बाजरी घेऊन देऊ आम्ही, काही पा पाणी पैसे देतो तुम्ही आम्हाला उन्हाळ्यावर भरू द्या बा असं म्हणलं.
हां, अच्छा, म्हणजे त्या शेतकऱ्यांनी बाजरी पेरली होती आणि तुम्ही तिथं गेला ना ते पिकाचं जेवढं पैसे होतील तेवढं मी तुम्हाला देतो, पण पाणी द्या असं म्हण.
हां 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 पाणी द्या असं म्हणलो मी.
मग ते तुम्हाला त्या शेतकऱ्यांनी पाणी दिलं.
दिलं दिलं. हा, ते म्हणे उन्हाळ्याभर भरा म्हणे, मग काय अडचण नाही.
मग आपण जे लोक म्हणतात की पाणी नाही पाणी नाही, पण तुमच्यासारखे जर असं प्रयोग केले तर त्या समस्या सुटून जातील.
हां हां, सुटून जाते ना ते.
समजा तुम्ही त्यांना किती पैसे दिले?
काही नाही, एक मालक म्हणे एक दहा बारा हजार रुपये आपलं ते याच फिरतं म्हणे, पैसे दिलेच पहिले, पण याच फिरलं तर ते आपण देऊ नका म्हणे बाबा.
हां हां, दहा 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 बारा हजार रुपये देऊ आणि पाणी.
हां हां,
जर आता तसं विचार केलं तर टँकरने जर आणायचं म्हटलं,
तर नाही, एक टँकर तीन हजार रुपये जास्तीत जास्त तुम्हाला सांगतो मी, ती तीस रोजी पाणी देणं आहे. एका टँकरमध्ये किती एक एक दहा पंधरा चालत, दहा पंधरा मिनटं चालत नाही, किती पाणी येणार.
हां
विहिरीत जर टाकलं तर काय दोन तीन फूट पाणी सर.
बरोबर आहे.
हां
पण हे आता तुम्हाला जो त्यांच्याकडे पाणी आहे तोपर्यंत मिनिमम दोन तीन महिने तरी.
हां, नाही दोन तीन महिने उन्हाळा जगतात मस्त आहे आता.
हम्म.
कारण की आमची घरची बी विहीर चालते ना, दोन चार घंटे चालते, पण ते पाळीचं काम आहे ना चार चार दिवसाचं, त्याच्यामुळे ते मग इकडून त्याने त्याच्यामुळे घेतलं.
अच्छा, हां
सर तुम्हाला सांगतो आता मी हे जर याला मोकळं पाणी दिलं तर याच्यात बी
हम्म.
खाली मुळे आल्या त्याच्या.
याच्यात बी सर याचं याच या झाडाची मुळे या नालीत बी येणार बरं, त्याला फक्त मोकळं पाणी द्यायचं, इतकी पॉवरफुल मुळे.
हां हो.
सध्या याच्या खाली पाहा ना तुम्ही, हे बाई इथं दोन महिन्यात प्लॉट.
हम्म. सगळ्या मुळ्यात बाहेर आले ते.
हा
हो, सगळ्या मुळ्याच आहेत.
हा, मुळेच मुळेच आहे.
हो हो.
तरी सर दोन वर्ष झाली बेडला, दोन वर्ष.
अच्छा, किती? दोन वर्ष बेड तुम्ही हलवलाच नाही?
हा, काहीच नाही काहीच नाही करत आपण, फक्त बेसळच टाकून देतो, लागण करतो फक्त.
त्याच बेडवर चालू आहे सर.
मी हे मल्चिंग बदलली कारण
फक्त पन्नी बदलली आम्ही त्यात.
हा हा हा
फाटलेले होते ना उन्हाळ्याच्या टेम्परेचरमुळे. मी काय झालं माहिती का, बेड पाणी द्यायला वळून जाईन बतावं, त्याच्यामुळे मल्चिंग दुसरी टाकून दिली आपण.
हा. आता कोण विश्वास ठेवेल का मावशी दोन वर्षाचा बेड आहेत म्हणून?
नाही ना, कोणीच नाही आमच्या गावातले सुद्धा नाही ठेवू राहिले विश्वास, फक्त मालकाला भीती.
<laughs>
हो, अहो तुम्ही विचार करा, हो काय अजून कशी माती आहे, सगळे पूर्ण नरम माती झालेले आहे.
नाही नरम कडक, हा नरम नरम काय विषय नाही ना.
कारण एक पीक जरी घेतलं तरी आपल्याला त्यातून चालायला एवढी कडक
हा
हा,
होते.
नाही कडक कडक कडक.
आणि तुम्ही तर म्हणता दोन वर्ष झालं बेडला हात लावलं नाही.
दोन वर्ष झालं.
सर या खतामुळे काय आलं माहिती आहे का, याला
हा हा
भुसभुस रान रान फक्त.
याला पाणी दिलं की जमीन अशी फुगती बघा.
हा
खतामुळे काय भानगड झाली, कोण पाणी सोडलं ना आपण.
हा हा हा
आता मी सकाळी पाहिलं ना, आता आपण पलीकडून गेलो तिकडून, तर तिकडून पाणी द्या समज पाणी गळालं काही छडी वाटा पलीकड, तर ते काय इतकं निभर असतं ना, तर इतकं ना मी सकाळी पाहिलं ना एवढं कसं वर आलं म्हणलं, हा हा पावानी झालं समज.
हा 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 असं पावागत फुगल्यावर. हा,
वर करून पाहिलं तर ते इतकं कडक असतं इतकं नरम कसं झालं असं वाटलं मला ते. कारण खतच पावर तशी आहे.
अच्छा, नक्कीच बरोबर आहे.
हा, काही अडचण.
अं, राम सर आपल्याला नेहमी सांगत असतात की तुम्ही पोषणावरती काम करा, ऐंशी ते नव्वद टक्के मातीवरती काम करा आणि त्याचा रिझल्ट आता तुम्ही स्वतः डोळ्याने पाहताय.
हा हम्म हा नाही, काय विषयच नाही ना. ते फक्त काय करतं माहिती का, आपलं कसं वाटतं माहिती साहेब, आता रासायनिक खतावर कसं माहिती का, रासायनिक आपण ट्रीटमेंट जर केलं तर आपलं कसं वाटतं माहिती का, step by step by step by म्हणजे कमीत कमी प्लॉट संपेपर्यंत एकोणचाळीस हजार रुपये खर्च लागेल आपलं वाटतं.
हम्म. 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 हा.
ते माझे प्लॉट संपूस तर ते एकदम आपलं वाटतं माझे पंधरा हजार रुपये चालले, हे काही होतं नाही, काही घडतं नाही, एवढे पैसे घालायला पुरत नाही.
अच्छा, म्हणजे केमिकल मध्ये काय करतात, म्हणजे समस्या आल्यानंतर किंवा पीक आल्यावर खर्च करतात आणि आपण SCT वैदिक मध्ये अगोदर करतो.
पण हा हा तवाच तवा आवडत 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 हे अदो अगोदर खर्च केला आपल्याला वाटतं मग आता कसं नवीन नवीन लोक नवीन शेतकरी असले त्याला नाही करावं वाटत ना, आणि ज्याला अनुभव आहे ते बिनधास्त करते, काही अडचणच नाही.
हा. हा.
आता मी डायरेक्ट पंधरा हजार वन टाइम वन टाइम टाकली खत पंधरा हजार, आणि तीन हजार म्हणजे असे अठरा हजार रुपये आता गेले आपले.
गेले. हा.
आणि आणखी मी अठरा लागले तर तुम्हाला सांगतो मलाच माल नाही गेला.
हा.
कारण कारल्याची क्वालिटी बी शे- शेवटपर्यंत कारल्याचं शेवटचं डेट राहतं का डेट ते सुद्धा सुकत नाही बघा.
बरोबर आहे. हा हा. हम्म.
कारण का ते तुम्ही समज कारलं तोडून एखाद्या टेबलवर ठेवा एक आठ दिवस, तर तुम्हाला सांगतो कारलं
हम्म.
तसं तसंच राहत मग.
कारलं तसं तसं राहणार, हा अजिबात
आठ दिवस आपलं कारलं राहतं.
हा, तसंच राहत.
सुकणार नाही काही नाही, कारण त्याला रगलं आहे आतमध्ये पोकळ नाही, एकदम नरम आहे कारलं, मोडत मोडत नाही.
हं. आणि केमिकलची म्हणजे अवस्था काय होते काय
नाही केम केम कोमी
ते तर सुकून जात.
लगेच
केमिक हा केमिकलचं ताबडतोब सुकून जातं आणि त्याचं शेवटचं ते टोक असतो का ते सुकतं भारी, काय अडचण नाही.
समोर कारलं ना आपल्या कारल्यामध्ये काय फरक जाणवतो तुम्हाला?
लय फरक आहे.
<laughs>
हं.
ते याचं कारलं सु- सुकत नाही आठ दिवस आणि ते तेव्हाच सुकून जातं
हे दिसतं ना सर
हा ना.
दोन दिवसात.
तुम्हाला, हे
हा.
त्याच्यात जास्त रस.
हे कारल कारल्याची कॅनोपी आहे ना, पुन्हा हे काटळ हे काटळपणा आणि हे बादमध्ये कारलं लांबलं ना तर याच्यामध्ये समज जे खालचं जे शेपटाळ राहतं ना ते अजिबात सुकणार नाही, अजिबात नाही, एकदम कडक राहतं.
हा. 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 हं.
आता हे कारलं आहे ना तुम्हाला सांगतो, हे सोडा तुम्ही आता सालगी आपल्या ही काडी धरा, काडी एकदम कडक आहे,
हा. हं. बरोबर आहे.
पचकन असं दबत नाही, असं कडक आहे एकदम कडक.
हं. हं.
कारण कडक असल्यामुळे काय आलं माहिती आहे, याचं आटण्याची संख्याच नाही ना, एकदम कडक आहे.
हं. बरोबर आहे.
पानं बी बघा ना कशी, काही अडचणच नाही पाण्याची, काही रोग नाही, डावणे नाही, भुरी नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. ठीक आहे.
आणि ज्यावेळेस तुम्ही दोन वर्षापासून SCT वैदिक वापरताय, त्या त्याच्या आधी केमिकल वापरत होता, त्यावेळेसचा अनुभव काय आणि आताचा अनुभव काय आहे?
हम्म. ते बदल आहे
लयच बदल आला आता.
हा.
साहेब, पण तो पण काय माहिती का, ते खर्च लय व्हायचा याची आपलं रासायनिकवर एकच.
रासायनिक वरती. आणि मग असे ते दुसऱ्या केमिकल कंपनीचे साहेब वगैरे आलते, त्यांचा काय अनुभव होता?
हा त्यांचं तर ते मला म्हणे असं प्लॉट मी तिथे खेडेपाड्याला कुठंच नाही बघितलं बा, कारण की यादव साहेब इतकी क्वालिटी कशामुळे आहे.
हा.
तर त्यांना म्हणलं बा मी कमीत कमी अं, शंभर टक्केमध्ये सेंद्रिय वापरतो म्हणलं बाबा. मी रासायनिक वापर हा वैदिक वापरतो, एसीडी वैदिक, मी काही जास्त काही रासायनिकच्या नादी लागत नाही म्हणलं.
वैदिक. हा. हा. हा.
पण एखादी आळी आली बा, भुरी आली, एखादी लय अडचण आली तर हा हा तेच मारायचं आपल्याला, बाकी बाकी कोणतं हा हो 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 काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
हा. तर पेस्ट क्लीनर. हा, बाकी काही नाही, फक्त पेस्ट क्लीनर आणि पेस्ट फायटर ह्याचाच, बाकीचं काय नाही. आणि आता जे आपल्या आसपासचे शेतकरी आहेत अं, त्यांची अवस्था काय आहे ताई आता इथं?
आता आज आज
लय सा हे आहे त्याची लग व्हायरस, बुरशी
आता आमची
हा.
लय ब- भरपूर त्याच्या झाडावर काही कारण क- काही काही प्लॉट उपटून टाकले ते ना टमाट्याचे.
तुमच्या हा.
अच्छा, मग जे केमिकल वापरतायत त्यांनी उपटून
मिरच्याचे.
उठून हा
टाकले
हो.
उठून उठून टाकलं.
आणि आपल्या प्लॉटमध्ये एक तर व्हायरसचं झाड दिसलं का
नाही नाही
नाही नाही,
तुम्हाला?
नाही
अजिबात नाही.
वेलवर्गीय पिकामध्ये असं शक्य होतं का? हे एक प्रकारचा चमत्कारच आहे सर.
नाही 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 कमीत कमी तुम्हाला सांगतो आता अर्ध्या एकरमध्ये एक दोन झाडं होणारच बाबा, पण मग शक्य नाही आपल्या प्लॉटमध्ये विशेष नाही, विशेष नाही, अजिबात दिसणारच नाही झाडं कुठं.
हा हा नाहीच. लोक विश्वास ठेवतील काय?
नाही नाही नाही
नाही ठेवत ना.
हा हा
विश्वास कसं माहिती आहे का, आपण दोडकं गेल्या वर्षी बाहेर लावलो साहेब बरं का, तर ते त्या तेव्हा काय आलं माहिती आहे का, बरेच शेतकरी आमच्या गावामध्ये बरेच नेट नेटमध्ये दोडका गेला बरं का.
हा हम्म. हा हा
तर त्याला काय कसं वाटलं बाहेर दोडका येऊ शकत नाही बा, तर यांना बाहेर दोडका आणला कसा, मग दो म्हणजे नेटपेक्षा बी इतकी क्वालिटी कसं काय द्यायची आणखी मग आपलं कारण की यूट्यूबला आणखी व्हिडिओ आपण झळकतो ना, कारण की इथंच नाही, जालना जिल्ह्यात नाही, पूर्ण महाराष्ट्रात हो मला बघा.
अच्छा. अरे बापरे. हा हा हा
मला तुम्हाला सांगतो नाही, मी
तुम्हाला मग तिथून फोन वगैरे येतात का?
येतेच ना,
म्हणतो कोल्हापूर, सांगली
हा
लय येते ना.
इकडं,
हा
तुमच्याकडे सातारा इकडं, मी तर पुऱ्या महाराष्ट्रात घुमला बाबा, बुलढाणा इकडून लांबून आलो, इतके मित्र झाले माझे.
हा हा
तुम्हाला सांगतो बुलढाणाला बी, सांगली, सातारा, कोल्हापूर, पंढरपूर या साईडला बी, कारण की आपला नंबर सेव्ह करून गेले यादव साहेब ते आम्हाला लावायचं बाबा असं असं, तर मग कसं कसं खर्च लागेल, पण आपण असं म्हणत नाही बाबा, ए बाबा माझ्या मग टाईम नाही, तू उद्या किती फोन कर बाबा, पण आपल्याला कसं सुरू होऊन जातं काम.
हा हं, हं.
ठीक आहे चालेल, तुम्ही किती करू राहिले काय करू राहिले, हां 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 हां
मग एस सी टी वैदिक मध्ये राम सरांनी आपल्याला सेवा करण्याचं शिकवलंय, तेच पाऊल तुम्ही पुढे चालवलंय.
हो.
बस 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 बस.
होय.
आपलं काम म्हणजे मी शेतकऱ्याला फक्त चांगलं सांगतो.
हा
आता तुम्हाला सांगतो, एक आमच्या गावामध्ये एक दोघं जण परेशान होते, ते मला म्हणे राळेली परेशान करायला लागली म्हणे, तर आपलं ते बी नॉलेज आहे, आपण त्याला मला एक काम कर, सुपर कॉम्बो चांगला औषध आहे नवीन निघेल, तुम्ही मारून टाका.
हं, हं. हा हा
तर त्यांना मारलं, त्याला रिझल्ट आला, तर दुसऱ्याला लगेच मला फोन केला, अरे त्याला कोणता दिलं यार, ते मला बी मला बी मारायचं यार, कुठल्या मारलं मी रिझल्ट आला नाही म्हणलं मला, तर ते त्यांचे मला मस्त रिझल्ट आला म्हणे.
हं. इथून पुढं फक्त औषध मारण्यापेक्षा केमिकल तुम्ही जर बेस्ट डोस दिला तर रोगच येत नाही.
हां तुम्ही मी
नाही, द्या द्यायचं ना अजून तीन महिन्याच्या नंतर डबल.
कारण कसं आहे
आता तुम्हाला नाही ना,
आता अजून म्हणजे अजून एक
हा,
आता दोन महिने झाले, दोन महिने झाले, एक
महिने हा हा
आज एका महिन्याच्या नंतर देऊ आम्ही डबल.
महिन्यानं आम्ही एक दहा बारा बॅग डबल टाकून देणार, काही अडचण नाही.
लगेच.
कारण की असंच प्लॉट आता समज, आता जर सर
शेवटपर्यंत राहिला पाहिजे अजून.
हा हा
समज आता आपण आपला थोडा चालू झाला, एक चार पाच दिवसामध्ये थोडा चालू होणार.
हा हा
आता जर जे कारलं तोडलं हे कमीत कमी पाच महिन्यानंतर ते सेम कारलं तसंच पाहिजे बा आपल्याला, म्हणजे हा म्हणजे पहिला माल हा शेवट
बरोबर आहे. म्हणजे पहिली जी क्वालिटी आहे ती शेवटपर्यंत टिकली
हा.
शेवटपर्यंत शेवट शेवटपर्यंत टिकले म्हणजे टिकवणार टिकवणार आपण, कारण काय ते एसिड वैद्य पावरच तसं आहे ना.
पाहिजे. नक्कीच बरोबर.
हा
आणि हे आता वीस गुंठे क्षेत्र आहे, तुम्हाला अं, तोडा किती अपेक्षित आहे, किती निघाला असा अंदाज वाटतोय तुम्हाला?
हे मी वन टाइम एक शंभर पन्न्या काढतो चौथी रोज,
शंभर पन्न्या
शंभर पन्ने एक पंधरा किलोची पन्नी धरा, दीड टन हा अर्धा एकर.
पन्ने म्हणजे दीड टन अर्ध्या एकरामध्ये. आणि रिझल्ट वगैरे कसे वाले?
रिझल्ट काय विषयच नाही ना मग तुम्ही मी तर म्हणतो शंभर टक्केमध्ये वापरा, शंभर टक्केच रिझल्ट आहे, रिझल्ट आहेच लगेच, काही विषयच नाही ना.
शंभर टक्के रिझल्ट घ्या.
आता रिझल्ट आपल्या तुमच्या समोरच, काही <laughs> सांगायचंच काम नाही ना. एक एक तुम्हाला जर समज आपण असं खोटं काही बोलत असेल तर सर इथं औषध पडेल, बाहेर बाहेर गोण्या पडेल, ते उजूक ते पुढेचे पन्न्या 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 ते टाकेल आपण, ते सगळं पडेल नेटमध्ये, रासायनिक तुम्हाला काही दिसणार नाही याच्यामध्ये.
<laughs> सोल हा नक्की बरोबर. तर धन्यवाद सर, आपल्याशी चर्चा करून खूप चांगलं वाटलं.
हां.